सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत उन्हाळी कांदा बाजारभाव. कोणत्या जिल्ह्यामध्ये किती भाव मिळतोय, कोणत्या तालुक्यामध्ये कसा मिळतोय, ते संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यापूर्वी आपण जर आपल्या चॅनलला नवीन आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या रोजचे व्हिडिओ लाईव्ह बघत राहील. शेअर नक्की करायला विसरू नका. चला तर मग जाणून घेऊया आपल्या हातातले पहिली बाजार समिती. आपल्या हाती पहिली बाजार समिती आहे नेवासा घोडेगाव. लाल कांदा आवक होती तेरा हजार आठशे बारा क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार पाचशे रुपये. तर कमाल दर मिळाला तीन हजार रुपये. पुढची बाजार समिती येत आहे पिंपळगाव बसवंत. पोअर कांदा आवक होती अकरा हजार क्विंटल. किमान दर मिळाला सहाशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार दोनशे रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार आठशे साठ रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. लाल कांदा आवक होती चौतीस हजार चारशे बेचाळीस क्विंटल. किमान दर मिळाला दोनशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार रुपये. तर कमाल दर मिळाला चार हजार रुपये. सर्वात जास्त दर मिळाला. बाजार समिती आहे मनमाड. लाल कांदा आवक होती चार हजार पाचशे क्विंटल. किमान दर मिळाला चारशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार एकशे पन्नास रुपये. कमाल दर मिळाला दोन हजार पाचशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती येत आहे सिन्नर नारायणगाव. लाल कांदा आवक होती तीनशे एक्क्याण्णव क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार दोनशे रुपये. कमाल दर मिळाला दोन हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये. पुढची बाजार समिती आपल्या हातात आहे लासलगाव निफाड. लाल कांदा आवक होती सहा हजार सातशे पंच्याऐंशी क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार शंभर रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार चारशे पंचवीस रुपये. कमाल दर मिळाला दोन हजार सातशे पन्नास रुपये. नंतरची पुढची बाजार समिती आहे लासलगाव. लाल कांदा आवक होती पंधरा हजार एकशे एकोणपन्नास क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार शंभर रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार चारशे पंचवीस रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार नऊशे रुपये. पुढची बाजार समिती येत आहे बारामती. लाल कांदा आवक होती सहाशे तेहतीस क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार पाचशे रुपये. कमाल दर मिळाला तीन हजार दोनशे एक रुपये. सगळ्यात शेवटची बाजार समिती येत आपल्या त्या येत आहे छत्रपती संभाजीनगर. आवक होती एक हजार सातशे तेरा क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार सातशे पन्नास रुपये. तर कमाल दर मिळाला चार हजार रुपये.